आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कोंबडी वडे.
नमस्कार, मी Kokankanyasuchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आत्ता काही दिवसांपूर्वीच गावावरून आई आलेली आहे. सो कोकणात तुम्हाला माहितीच आहे कोंबडी वडे खूप स्पेशल आहेत आणि खूप भारी रेसिपी असते कोकणातली. सो कोकणातली ही कोंबडी वड्यांची रेसिपी मुंबईमध्ये तुम्हाला करून दाखवणार आहे, मी नाही तर आई. सो तुम्ही बघितलं असेल सुरुवातीलाच की आज आपण कोंबडी वडे बनवणार आहोत, तर तुम्हाला सुरुवातीपासून दाखवणारच आहे कोंबडी वडे कसे बनले जातात. सो हा कोकण स्पेशल व्हिडिओ आहे, तर तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ पुढेपर्यंत बघा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ बघायचे आहेत. सो चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही पाहू शकता आपले वडे तयार होत आहेत. एका बाजूला आपला वड्यांचा पीठ रेडी झालेला आहे. हा वड्यांचा पीठ रेडीमेड आपण आणला होता गावावरून, म्हणजे आईने रेडीमेड गावावरून आणला होता. याच्यामध्ये वड्यांसाठी लागणारे सगळे पदार्थ जसे की मेथी, कांदा आणि मीठ, त्यानंतर चवीला अजून बऱ्याच गोष्टी असतात ज्या रेडी करून आईने आणला होता पीठ. सो तो पीठ मळून आपल्याला जेमतेम 1 ते 1.5 तास फुगण्यासाठी ठेवावा लागतो, जेणेकरून वडे मस्त फुगतात. तुम्ही बघू शकता आता वडे बनवण्याची प्रोसिजर आई करते आहे. म्हणजे प्लास्टिकची पिशवी किंवा रुमाल, तुम्हाला जसं वाटतं त्याप्रमाणे तुम्ही कोणत्याही एका पातळ कपड्यावरती किंवा प्लास्टिकवरती तुम्ही वडे थापू शकता. वडे थापल्यानंतर काही लोकं भोकाचे वडे बनवतात, काही लोकं असं नॉर्मल जसं आम्ही बनवतोय. वडा फुगला म्हणजे याचा अर्थ आपलं पीठ व्यवस्थित मुरलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकूण एक वडे मस्तपैकी फुगलेले आहेत. आणि थांबा मी तुम्हाला अजून खाली दाखवते जे वडे आमचे रेडी झालेले आहेत ते. एक नंबर सुगंध येतोय वड्यांचा आणि मी टेस्ट देखील खरं तर कोकणामध्ये इवन सगळ्यांना सवय आहे वडे बनवताना खायची आणि मलाही तीच सवय आहे. त्यामुळे मला तर वडे खाताना खूप भारी वाटते, खूप मस्त टेस्ट आहे. बघा सगळे वडे फुगलेले आहेत. असं आता वन बाय वन आपण सगळे जे पण आपल्याकडे वड्यांचं पीठ आहे एवढे सगळे वडे आपण बनवणार आहोत. तुम्ही देखील व्हिडिओ पुढेपर्यंत बघत राहा, कारण कोकणामध्ये कोंबडी वडे ही रेसिपी खूप जास्त फेमस आहे. सगळ्यांनाच कोंबडी वडे आवडतात. कोंबडी वडे यासाठी म्हणतात की कोंबडी म्हणजे कोंबडी नसते, चिकन असतं आणि त्याच्यासोबत हे पिठाचे वडे बनवले जातात आणि ते दोघांचं कॉम्बिनेशन खाण्यासाठी उत्तम लागतं, म्हणजे टेस्टी असतं. आणि जेवढं स्पायसी आपण चिकन बनवू तेवढं जास्त आपल्याला टेस्ट येते. सो चला आता आपली रेसिपी तर तुम्ही बघितलेलीच आहे. आता इथून पुढे आपण थोडंफार मी तुम्हाला चिकन रेसिपी पण दाखवणार, कारण कोंबडी वड्यांचा व्हिडिओ म्हटल्यानंतर चिकन रेसिपी पण तुम्हाला पाहिलीच पाहिजे. सो चला आता आई तिचं काम करते. आता मी एका बाजूला चिकनची रेसिपी तुम्हाला दाखवते. चला तर मग व्हिडिओ पुढेपर्यंत नक्की बघत राहा आणि वडे खायला या आणि स्पेशली कोंबडी वडे खायला या.
दरवाजा लावून घे.
माऊ, हे तुटले मच्छी. माऊ, हे तुटले मच्छी आहे. असं दुलुम दुलुम दिसतात ते सगळे मच्छी.
तर आता तुम्ही बघितलंच असेल आमच्या रुहीला जास्त म्हणजे क्रेझीनेस असतो ना की कसं बनवलं जातं, तर ती विचारत होती. तर चला तिला पण सांगते आणि तुम्हालाही सांगते. चिकन आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. चिकन मॅरिनेट करण्यासाठी आपण दही, आमचा स्पेशल मालवणी शबरी मसाला यूज केलेला आहे. त्याच्यानंतर चिकन मसाला घेतलेला आहे, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. याचं आपण एकत्रित मिश्रण करणार आहोत, म्हणजे मॅरिनेट करायला ठेवणार आहोत. सो ते प्रॉपरली आपल्याला मिश्रण करायचं आहे, कारण त्याची टेस्ट एकदम भारी लागते आणि मालवणी मसाल्यामध्ये तर चिकन एक नंबर असतं. सो चला आता आपण मॅरिनेट करतोय. मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला एक जेमतेम 1 ते 1.5 तास ठेवायचं, जेणेकरून त्याला पूर्ण मसाला व्यवस्थित मुरतो. बघू शकता आता आपण पूर्ण व्यवस्थित मिश्रण करून घेतलेलं आहे आणि आता आपण थोड्या वेळासाठी ठेवणार आहोत. बघू शकता आपलं चिकन मॅरिनेट करून व्यवस्थित झालेलं आहे विथ शबरी मालवणी मसाला. सो चला आता आपण इथून पुढची रेसिपी म्हणजे ते कसं फोडणीला द्यायचं हे बघणार आहोत. चला मी सुरुवात करते फोडणीची. एकीकडे आपले वडे पण झालेले आहेत, म्हणजे थोडे वडे बाकी आहेत. बघू शकता मगाशी किती पीठ होतं, तर आता थोडेसेच वडे बाकी राहिलेले आहेत. आणि वडे झाल्याच्या नंतर आपण चिकन बनवणार आहोत एका बाजूला. थोडे वडे राहिलेले आहेत ते आपण करून घेऊया. चला आता मी फोडणीची तयारी करते. फोडणीसाठी स्पेशली कांदा आणि टोमॅटो आणि गावचा कढीपत्ता आणि त्यानंतर चवीसाठी कोथिंबीर चिरलेली आहे. तर या सगळ्या गोष्टी आता फोडणी देण्यासाठी मी टाकणार आहे. चला आपली तयारी झालेली आहे. थोडं तेल टाकून आपण याला मस्तपैकी फ्राय करून घेणार आहोत कांदा, टोमॅटो आणि आपला काय म्हणतात ते आता विसरली, जाऊ दे समजून घ्या. सो चला आता मी माझी व्यवस्थित म्हणजे ते मॅरिनेट केलेलं चिकन मी टाकणार आहे, फोडणीला देत आहे, बघू शकता तुम्ही. आणि ऑलमोस्ट झालेलं आहे. चला आता फोडणी दिल्याच्या नंतर रेडी चिकन तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये स्पेशल मी पाणी टाकत नाही, पण त्याला वरती झाकण ठेवलं तर पाणी सुटतं. सो अशा प्रकारे याला आता पाणी देखील सुटेल, थोड्या वेळात तुम्हाला मी दाखवते. मस्तपैकी शिजण्यासाठी आपल्याला जेमतेम एक मी तर अर्धा तास शिजवते, जास्त चांगलं शिजवून घेते. सो बघा तुम्ही बघू शकता त्याला पाणी सुटलेलं आहे. आणि आता मला रश्श्यातच खायचं आहे, कारण का कोंबडी वडे स्पेशली गावचे वड्यांसोबत रश्श्यासोबत भारी लागतात. तर अशा प्रकारे मस्तपैकी आपली कोंबडी वडे रेडी झालेत. या तर मग खायला.
कोंबडी वडे आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.